मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, यापूर्वी अनेकदा एक गोष्ट मी सांगितलेली आहे, छोटीशी गोष्ट आहे, आज पण ती गोष्ट पुन्हा एकदा सांगणार आहे की एकदा जगाला सतत प्रकाशमान ठेवणारा जो सूर्य आहे हा वैतागलेला असतो आणि म्हणतो, अख्ख्या जगाला प्रकाश देण्याची कामं मी एकट्याने का करावी, मला एका दिवस सुट्टी नको, मला कंटाळा आला, मरू देत, मी सुट्टीवर जायचंय असं ठरवतो. आणि त्याच्याबद्दल तक्रारी सुरू होतात. देवांचा देव इंद्रदेव, या इंद्राच्या दरबारामध्ये अंधार जाऊन पोचतो, काळोख जाऊन पोचतो आणि म्हणतो, हा सूर्य माझ्या मागे हात धुवून लागलेला आहे, मी या सूर्याचं काय बिघडवलंय देवा की हा मला छळतो. अंधाराची तक्रार ऐकून इंद्रदेव आपल्या काही दूत असतात त्यांना सांगतो, जा त्या सूर्याला पकडून आणा, सूर्याला माझ्या दरबारात हजर करा, त्याला जाब विचारू का त्या बिचाऱ्या अंधाराला त्रास देतोय, तो घाबरलाय, अंधार घाबरलेला आहे. जातात इंद्रदेवाचे दूत जातात, सूर्याला सांगतात की तुला इंद्रदेवाच्या दरबारात आलं पाहिजे. सूर्य येतो, देवांचा देव आहे, सूर्य देव असला तरी इंद्र हा देवांचा देव आहे आणि त्यामुळे आपल्याविषयी तक्रार आली असेल तर आपली बाजू मांडण्यासाठी सूर्य इंद्रदेवाच्या दरबारात हजर होतो आणि इंद्र त्याला जाब विचारतो, तू त्या अंधाराला का त्रास देतोस, त्या अंधाराने तुझं काय बिघडवलेलं आहे. सूर्य चकित होतो आणि उलटा इंद्रदेवाला सूर्य विचारतो की कोण अंधार, मला अंधार कोण आहे माहिती नाहीये आणि मी त्याला कुठला त्रास देतोय मलाच माहित नाही, माझा त्याला काय त्रास होतो हे अंधाराने समोर येऊन सांगावं. आता इंद्रदेव बुचकळ्यात पडतो, तो म्हणतो खरंय, तो म्हणे इथे असेल तर त्याने समोर येऊन सांगावं की मी अंधाराला काय त्रास देतो, तो अंधार कोण आहे तो मला दिसू दे तरी. आता इंद्रदेव सूर्याला म्हणतो तू इथेच थांब आणि आपल्या दूतांना सांगतो जा अंधाराला काळोखाला दरबारात घेऊन या, समोरासमोर काय ते दूध का दूध पाणी का पाणी करून टाकू. आता इंद्राचे दूत हे दरबारातून निघतात आणि जिथे कुठे अंधार असतो तिथे जाऊन पोहोचतात आणि त्याला सांगतात चल सूर्याला दरबारात आणलेला आहे आणि इंद्रदेवांचा आदेश आहे की समोर येऊन सूर्याविषयी अंधाराने तक्रार करावी.
आता गंमत अशी असते की अंधार म्हणतो मी नाही येऊ शकत. तो म्हणतो, काय येऊ शकत नाही? नाही, मला भीती वाटते, मला भीती वाटते, मी नाही येणार. शेवटी गयावया करून त्याला उचलून पकडून आणायचा प्रयत्न करतात इंद्राचे दूत, पण तो त्यांच्या हाती लागत नाही. शेवटी रिकाम्या हाती इंद्राचे दूत हे दरबारात येऊन पोहोचतात आणि इंद्रदेवाला सांगतात की आम्ही त्याला खूप प्रयत्न केले, तो तयार नव्हता, त्याला अगदी बेड्या ठोकून आणि आणायचा प्रयत्न केला, पण तो बेडीमध्ये सापडत नाही, निसटतो आणि तो म्हणतो मी सूर्यासमोर अजिबात येणार नाही. तेव्हा देवाच्या दरबारात बसलेला बृहस्पती, जो बुद्धीची देवता आहे, तो इंद्राला समजावतो, अरे अंधार नसतोच, तुला एवढं कळत नाही की जिथे सूर्य गैरहजर असतो तिथे काहीच नसतं, त्याला अंधार म्हणतात. तेव्हा अंधार नावाची काही चीज नसते, अंधार हे असत्य आहे, अवास्तव आहे, सूर्य हे सत्य आहे. त्यामुळे सूर्यासमोर अंधार येऊच शकत नाही, कारण सूर्य म्हणजेच सगळं परिसर प्रकाशमान होतो आणि त्यामुळे अंधार हा सूर्याविषयी तक्रार करेल, पण सूर्यासमोर येणार नाही, कारण सूर्यासमोर आला की अंधार विरघळून जातो, कितीही दिवसांचा असो, कितीही शतकांचा असो, कारण अंधार ही चीज अस्तित्वातच नाही. सूर्याची अनुपस्थिती म्हणजे अंधार असतो. मित्रांनो, नेमकी हीच गोष्ट आज आपल्या आयुष्यात घडते आणि आपल्याला ती गोष्ट कळत सुद्धा नाही का, असा मला प्रश्न पडतो कधी कधी. राहुल गांधी हे गेले कित्येक वर्ष, 10 वर्ष तरी होत आली, मिळेल ते खोटे नाटे, बिनबुडाचे बिनपुराव्याचे आरोप हे नरेंद्र मोदीवर करत असतात, सावरकरांवर करत असतात, भाजपवर करत असतात, RSS वर करत असतात. पण जे आरोप राहुल गांधी करतात किंवा त्यांचे साथी संगती लोक करतात, यापैकी कोणीही कधीही त्याचा एखादा पुरावा समोर आणून दिलाय का? चौकीदार चोर आहे, आता वोट चोरी, EVM गडबड, हे सगळे आरोप करून करून त्याची एक फार मोठा असा डोंगर तयार झालेला आहे. पण राहुल गांधी यांनी आजपर्यंत यापैकी कुठल्याही आरोपाचं पुरावा, साक्षीदार समोर आणून उभा केलाय का? सांगा मला. नाहीये. आणि त्यामुळे आपण असं ती मी गोष्ट तुम्हाला तेवढ्यासाठी सांगितली की आपण असं समजू की तो सुप्रीम कोर्ट आहे, हाच आपला इंद्राचा दरबार आहे समजू. आजच्या संवैधानिक व्यवस्थेमध्ये कुठेही न्याय मागायला जायचं असेल तर शेवटची जागा कुठची, सर्वोच्च जागा कुठची, तर सुप्रीम कोर्ट.
सुप्रीम कोर्टामध्ये वोट चोरीसाठी सतत आरोप करणं, हे करणं, ते करणं, शेवटी सुप्रीम कोर्टाने तो विषय घेतला आणि सूर्याला म्हणजे निवडणूक आयोगाला बोलावलं की बाबा तुमच्यावर असे असे आरोप आहेत, या आरोपाचा खुलासा द्या. निवडणूक आयोगाने सांगितलं आम्ही काय, हे घ्या सगळं तुमच्या समोर आहे, ऑनलाईन आहे, बघू शकता, बघू शकता. हा, यापेक्षा काही वेगळा पुरावा असेल तर समोर येऊन द्यावा. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाकडे प्रतिज्ञापत्रावर, ॲफिडेव्हिटवर त्यांचा जो आरोप आहे तो लिहून द्यावा आणि त्यांना जिथे जिथे वोट चोरी, वोटर लिस्टमधली नावांची गफलत आढळलेली आहे ती समोर आणून हजर करावी. आम्ही त्याची शहानिशा करायला तयार आहोत आणि त्यामध्ये जे दोषी असतील त्यांना शिक्षाही द्यायला तयार आहोत. सुप्रीम कोर्टाने सगळ्या विरोधी पक्षांना, जे कोणी 12 विरोधी पक्ष हा ह्या विषय घेऊन सुप्रीम कोर्टात गेले, त्यांना सांगितलं की निवडणूक आयोग जे काय मतदार याद्या दुरुस्त करण्याचं काम करतंय त्याच्यात त्यांना मदत करा, त्यासाठी आवश्यक ते पुरावे द्या. राहुल गांधींनी काय उत्तर दिलं? मी नाही कुठचं ॲफिडेव्हिट देणार. त्या मी जी एक तुम्हाला कथा सांगितली, गोष्ट सांगितली, त्या गोष्टीतला अंधार आणि राहुल गांधी या दोघांमधलं साम्य तुमच्या लक्षात येतंय का? अंधार म्हणतो मी सूर्याकडे येणार नाही, पण सूर्य मला त्रास देतो, आणि काय त्रास देतो याचा कुठलाही पुरावा नाही. सूर्यासमोर येऊन तू हा हा त्रास देतोस असं म्हणायला अंधार तयार नाही, आणि तरीही अंधार म्हणतो माझी तक्रार बरोबर आहे. राहुल गांधी सुप्रीम कोर्टात येणार नाहीत, निवडणूक आयोगाकडे जाणार नाहीत, त्यासाठी त्यांचा जो आरोप आहे त्या आरोपाला सिद्ध करणारे पुरावे देणार नाहीत. पण राहुल गांधी खरे आहेत, अंधार खरा आहे, सूर्य खोटा आहे, प्रकाश खोटा आहे. आपल्याला कुठली वस्तू दिसते कारण त्या वस्तूवर प्रकाश पडलेला असतो. तीच वस्तू अंधारात असते तेव्हा आपल्याला दिसत नाही. का दिसत नाही? कारण कुठल्याही वस्तूवर जो प्रकाश झोत पडतो त्या प्रकाशाचे किरण परावर्तित होऊन आपल्या डोळ्यापर्यंत येतात, पण डोळ्याच्या काय त्या पटलावर पडतात आणि आपल्याला ह्या आकाराची वस्तू आहे, ही वस्तू आहे. पण अंधार असेल तर ती वस्तू तिथे असते पण दिसत नाही. का दिसत नाही? कारण तिथे प्रकाश नाही. त्यामुळे प्रकाश, सूर्य हे सगळ्यात मोठं सत्य असतं आणि प्रकाश म्हणजेच गुन्हेगार आहे.
ही राहुल गांधींची भूमिका आहे, ही अंधाराची भूमिका आहे. आपले पुरावे आपण प्रकाशात आणू शकत नाही असं राहुल गांधी सांगतायत. लक्षात घ्या, राहुल गांधी काय सांगतायत? मी आरोप करतो, ते आरोप दिसणारे नाहीत, सांगता येणारे नाहीत, ओरडाआरडा करण्यापुरते आहेत, पण ते तुम्ही कल्पनेतले पुरावे खरे माना, कारण ते प्रकाशात आणता येत नाहीत. अंधाराने सूर्याबद्दल तक्रार करावी त्यापेक्षा राहुल गांधी यांनी सध्या जो काय आरोपबाजीचा धिंगाणा चालवलेला आहे त्यामध्ये तसूभर फरक नाहीये. आणि म्हणूनच सुप्रीम कोर्टाने या सगळ्या आरोपांना केराची टोपली दाखवलेली आहे. बिहारमध्ये जी काय मतदार यादी दुरुस्त करण्याचं काम चालू आहे त्यामध्ये विरोधी पक्षाचेच 1,70,000 पेक्षा अधिक लोक गुंतलेले आहेत, ज्याला BLO म्हणतात. प्रत्येक वॉर्डामध्ये एक बूथ असतो, त्या बूथमध्ये जी मतदार नोंदलेली असतात त्यांची नोंदणी तपासणं, त्यातली नवी नावं घालणं किंवा काही नावं काढणं यासाठी प्रत्येक पक्षाला आपले आक्षेप घेता येतात, आपली नावं त्यात घालता येतात. त्याची छाननी निवडणूक आयोगाकडे होते आणि ती छाननी करताना प्रत्येक पक्षाचा प्रतिनिधी मदतीला घेतला जातो. असे जर विरोधी पक्षाचे 1,70,000 प्रतिनिधी, ज्याला BLO म्हणतात, ते जर असतील आणि त्यापैकी कोणीही आक्षेप घेत नसेल तर तेच आक्षेप न घेऊन राहुल गांधी हा धादांत खोटारडा माणूस आहे याचीच साक्ष देत असतात. आणि त्यातला 50 BLO सुद्धा आपण साक्ष द्यायला उभे करत नाही, करू शकत नाही याची गॅरंटी असल्यामुळे राहुल गांधी म्हणतात मी सूर्यासमोर येणार नाही, सूर्य मला त्रास देतो, मी ॲफिडेव्हिट करणार नाही. किती साधी सरळ गोष्ट आहे बघा मित्रांनो. जिथे सत्य असतं तिथे असत्य विरघळून जातं, नामशेष होतं, कारण असत्य नावाची चीज असतच नाही. तो कपोल कल्पित आरोप असतो आणि राहुल गांधी नेमका तोच खेळ करतायत. अंधार इंद्रदेवाच्या दरबारात यायला तयार नव्हता आणि राहुल गांधी निवडणूक आयोग किंवा सुप्रीम कोर्टात यायला तयार नाहीत. कारण गोष्ट सरळ आहे, ॲफिडेव्हिट केलं तर ते ॲफिडेव्हिट हे सूर्यप्रकाशामध्ये धादांत मी खोटं बोलतोय याचा दिलेला हलफनामा असेल, प्रतिज्ञापत्र असं असेल की मी राहुल राजीव गांधी धादांत खोटं बोलतो आहे की, कारण त्या ह्याला जोडून जी कागदपत्र द्यायची ती सगळीच्या सगळी खोटी आहेत. ज्यांना ज्यांना त्या बिहारच्या यात्रेमध्ये राहुल गांधी उभं करतात, कोणाला तरी एक बाई असते, एक बुवा असतो, त्याला उभं करतात. हा बोलो तुम्हारे साथ क्या हो गया, हमने तो पिछले बार वोटिंग किया था, इस बार हमारा वोट कट गया है. दुसऱ्या दिवशी चॅनेलवाले त्या माणसाला गाठतात, तो म्हणतो नाही हमारा तो वोटिंग लिस्ट में नाम है. एक बाई ती म्हणते माझ्या कुटुंबात 10 माणसं आहेत, आमची चौघांची नावं आहेत, 6 नावं काढली, माझं नाव आहे. पण ती राहुल गांधींच्या यात्रेत येते आणि सांगते मला सांगितलं होतं की असं असं खोटं बोलायचं तर तुझ्या कुटुंबातली उरलेली नावं घालता येतील, म्हणून मी खोटं बोलले. म्हणजे राहुल गांधी जो जो साक्षीदार आणतात तो फक्त खोटं बोलणार आहे, फक्त खोटं बोलणार. कळलं? मी सुरुवातीला तुम्हाला ती सूर्य इंद्रदेवाच्या दरबारातली सूर्य आणि अंधार यांची गोष्ट का सांगितली कळलं? पण हे खोटं दीर्घकाळ चालत नाही. गवगवा करायला अंधारात चाचमडणारी जी लोक असतात त्या अंधारात चाचमडणारे लोक एकमेकांशी बोलू शकतात, पण एकमेकांना बघू पण शकत नसतात आणि एकमेकांना काहीही दाखवू शकत नसतात. म्हणून राहुल गांधी असोत किंवा त्यांच्याबरोबर असलेले वेगवेगळे विरोधी पक्षाचे नेते असोत, पक्ष असोत किंवा पत्रकार असोत, या कोणालाही एक पुरावा समोर आणता आलेला नाही. आणि असा पुरावा द्यायला जो संजय कुमार नावाचा इसम पुढे आला तो तोंडघशी पडला. कारण आपण खोटं बोलत होतो, आपण चुकीची माहिती दिली, हे त्या CSDSच्या संजय कुमारला जाहीररित्या कबूल करावं लागलं, माफी मागावी लागली. वेगवेगळ्या चॅनेलवर जाऊन आपण दिलेली माहिती धादांत खोटी होती हे कबूल करावं लागलं. जो राहुल गांधी यांचा सगळ्यात मोठा साक्षीदार होता. पण हे चालतं मित्रांनो, हे चालतं. जगाच्या पाठीवर अशा गोष्टी होत आलेल्या आहेत. अगदी द्वापार युगापासून, त्रेतायुगापासून रामायणामध्ये आपण धोब्याची गोष्ट कौतुकाने ऐकतो. रावणाने ज्या सीता मातेला पळवून नेलं होतं तिची सोडवणूक करून जेव्हा राम येतो तेव्हा ती सीता माता ही आपल्या चारित्र्याची दाद देण्यासाठी काय तो पुरावा देण्यासाठी अक्षरशः अग्निदिव्य करते. आणि असं अग्निदिव्य केलेल्या सीतेवर एक धोबी आक्षेप घेतो की कशावरून ही रावणाबरोबर होती तेव्हा हिने व्यभिचार केलेला नाही असा एक धोबी म्हणतो. आणि ती कथा रामायणामध्ये आहे, अगत्याने पिढ्यानुपिढ्या चालत आलेली आहे.
पण धोबी बोलतो त्यावरून किती गवगावा होतो की रामाला सीतेचा त्याग करावा लागतो. हे सगळं आपण ऐकतो, पण आपण त्यातला आशय समजतो का? त्यामध्ये शेवटी धोबी खोटा ठरलेला असतो. पण तरी आजच्याही काळामध्ये अनेक बुद्धिजीवी आहेत, दिवटे आहेत की ज्यांना कशाविषयी संशय घेणं म्हणजे बुद्धिवाद वाटतो. त्या सगळ्यांना राहुल गांधी हा आपला आचार्य कुलातला आचार्य आहे, प्रधानाचार्य आहे असं वाटतं. आणि राहुल गांधी रोजच्या रोज नवनवे आरोप करत असतात आणि त्याला सतत फोडण्या घालत राहणं हे जोरात चालू आहे आणि आजपासून बिलकुल नाहीये. 2002 मध्ये गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी होते आणि तिथे जो दंगा झाला तेव्हापासून हे जगभर चालू आहे. सतत खोटे नाटे आरोप होत असतात. एक काहीतरी फुसकी गोष्ट घ्यायची, त्याच्यावरून काहूर माजवायचं आणि मग त्यातून काही निष्पन्न होत नसलं की ते बाजूला टाकायचं आणि नवी फुसकुरी मारायची. हे चालू राहिलेलं. पण यावेळेला पहिल्यांदा सुप्रीम कोर्टाने त्यातली हवा काढलेली आहे. सुप्रीम कोर्टाने विचारलं की 1,70,000 जर तुमच्या पक्षाचे 12 पक्षाचे BLO होते तर त्यापैकी 10, 15, 25, 50 BLO ना तुम्ही ॲफिडेव्हिट द्यायला पुढे का आणत नाही आहात? त्यांनी मांडलेले आक्षेप किती आहेत? का त्यांनी आक्षेप केले नाहीत? एकेका बूथसाठी तुम्हाला एक माणूस नेमून दिलाय, तो एक माणूस 10 दिवसामध्ये 10 मतदारांना भेटला तरी 17 लाखापेक्षा जास्त मतदारांच्या भेटीगाठी झाल्या असत्या आणि त्यांच्याकडून आक्षेप समोर आणता आले असते, ते इथे कोर्टात तुम्हाला दाखवता आले असते. पण तुम्ही गावभर बोंबलत फिरताय, यात्रा करताय, मिटिंगा घेताय, पत्रकार परिषदा घेताय, पण मतदार यादीमध्ये गफलत झाली आहे का? याला मतदाराकडून दुजोरा मिळवण्यासाठी तुम्ही तिकडे फिरकत नाही. कारण सरळ आहे, अंधार कधीही सूर्यासमोर येऊ शकत नाही आणि सूर्याला अंधार म्हणजे काय असतं हे माहितीच नसतं, माहितीच नसतं. कारण सत्य इतकं प्रखर असतं की त्याच्या समोर असत्य उभं सुद्धा राहू शकत नाही. अंधारात साचपडणाऱ्यांसाठी असत्य हे बहुमोल सत्य असतं, कारण ते ऐकू येतं, दिसत नाही, हात लावता येत नाही. पण चालतं. जेव्हा वोट चोरी नावाचं जे नाटक सध्या रंगलेलं आहे ते त्या इंद्रदेवाच्या दरबारातल्या अंधाराच्या तक्रारीसारखं आहे. काहीही निष्पन्न होणार नाही. एक नवा मुद्दा येईल काही दिवसांनी, हा विषय सुप्रीम कोर्टात संपेल, बिहारच्या निवडणुका होतील आणि खुद्द राहुल गांधींना सुद्धा वोट चोरी असं आपण बोललो होतो हे आठवणार सुद्धा नाही. असो मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षला सबस्क्राईब करा. नमस्कार.